प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. आज मनुष्य वादामध्ये जास्त इंटरेस्ट दाखवतो, पण संवाद त्याला आवडत नाही आहे. अहो, जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय विमानातून गेले किंवा नाही गेले या वादात पडण्यापेक्षा त्यांनी दिलेली शिकवण जगायला शिका, त्या गोष्टीवरती संवाद करा. त्यांनी आम्हाला ओरडून सांगितलं, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. त्या गोष्टीला जगायला शिका. आम्हाला त्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, आम्हाला त्यामध्ये रुची नाही आहे, चव नाही आहे, आम्हाला वादामध्ये चव आहे. अहो, तुकोबा रायांच्या वह्या बुडल्या किंवा नाही बुडल्या या वादामध्ये पडून आम्ही आमच्या जीवनाचं नुकसान करून घेतोय. आमच्या जीवनाचं सार्थक त्याने होणार नाही आहे. तर त्या आम्हाला तारण्यासाठी आल्या होत्या आणि जगद्गुरू तुकोबारायांनी समजावलं त्या वह्यांमधून, अभंगामधून की सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आदी आदी. त्या बुडल्या किंवा नाही बुडल्या या वादात पडण्यापेक्षा आम्ही कसं तरून जाऊ, आम्ही कसं बुडणार नाही याचा संवाद करा बाबांनो. आम्हाला वादामध्येच रुची असते. एवढंच नव्हे नव्हे तर वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी रेडा बोलवला किंवा नाही बोलवला या वादामध्ये पडण्यापेक्षा तुम्ही चांगलं बोलायला शिका. साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, ही माऊलींनी सांगितलेली शिकवण जीवनामध्ये अवलंबायला शिका. तुमच्या जीवनाचा स्वर्ग झाल्याशिवाय राहणार नाही. अहो, ज्ञानोबा रायांनी भिंत चालवली किंवा नाही चालवली या वादामध्ये पडण्यापेक्षा आम्ही सरळ चालायला शिकूया. भूता परस्परे जडो मैत्री जीवांची या पद्धतीने आम्ही अध्यात्मामध्ये सरळ चालायला शिकूया. पण नाही, आम्हाला वादामध्येच रुची असते. आम्हाला लाख वाद घालून प्रॉब्लेम निर्माण करण्यामध्येच रुची असते. हे का होतं? तर आध्यात्मिक जागृतीचा अभाव. मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मला नेमकं कुठं जायचं आहे याची जाणीव नसलेल्याचा अभाव. आणि याची जाणीव तेव्हाच होते जेव्हा आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक सद्गुरू येतो. आणि जोपर्यंत आध्यात्मिक सद्गुरू येत नाही आहे तोपर्यंत आम्हाला माऊलींचं पसायदानही समजणार नाही आहे आणि जगताही येणार नाही आहे. अहो, माऊलींचं पसायदान जर आम्ही जगलो असतो ना, तर आज मोबाईलवाल्यांनी मोबाईलमध्ये ब्लॉक ऑप्शनच काढला नसता. हो, भूता परस्परे जडो मैत्री जीवांची म्हटल्यानंतर असं जर जगायला लागलो तर मोबाईलमध्ये ब्लॉक नावाचा ऑप्शन काढायची काय गरज आहे? पण ते होताना दिसत नाही आहे. म्हणून मोबाईलवाल्यांना पण कळलं की घरात भावा भावाचा आणि जावा जावांचं सुद्धा पटत नाही आहे, तर हा ब्लॉक नावाचा ऑप्शन तिथून निर्माण झाला. आता हे का होतंय? तर मनुष्याला जाणीवच नाही आहे की मी कोण आहे बाबा, माझी ओळख काय आहे. ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपणाशी आपण तया नाव बोली जे ज्ञान. की स्वतःची ओळख, मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मला नेमकं कुठं जायचं आहे याची जाणीवच त्याला नाही आहे. आणि याची जाणीव होण्यासाठी म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानी न तत्वदर्शना. तुला आध्यात्मिक गुरुला शरण जावं लागेल आणि तर तुला कळेल की बाबा नेमकी तुझी ओळख काय आहे, तू कोण आहेस, कुठून आला आहेस आणि तुला नेमकं कुठं जायचं आहे. या तीन गोष्टी ज्या दिवशी माहिती होतात त्या दिवशी सगळं जग तुम्हाला आपलं वाटेल. हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. आणि म्हणून जाता जाता एवढंच सांगेन, क्या करने आए ते क्या कर बैठे, कहीं पे मंदिर तो कहीं पे मस्जिद बना बैठे. अरे हमसे तो वो परिंदे अच्छे हैं, कभी मस्जिद पे जा बैठे तो कभी मंदिर पे जा बैठे.
या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, आज संत निरंकारी मिशनचा तोच शुभ संदेश आहे. एक नूर है सबके अंदर, नर है चाहे नारी है, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हरिजन, प्रभु की रचना सारी है. आज संत निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश देण्याचा प्रयत्न संपूर्ण विश्वामध्ये करतायत. या श्रद्धेचा नमस्कार करा आणि स्वतःच्या जीवनाचा उद्धार करा आणि यहलोक आणि परलोकसुद्धा सुखी करा, सुहेला करा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.